अं, तर त्याचं काय आलं माहिती आहे? आता तुमचं जरा जरा चिवला ते एकदा जरा तर वाढवू दे, जरा आवाज जाऊ दे थोडंसं चिवला.
चिवला.
चिवला आवाज पोचतोय काय आवाज? नीट काय तर चिवला, नाही तर इथं मला चिवला ती गेली. खरं सांगता तर तुम्हाला आधी दोघांना पण माझ्याकडून शुभेच्छा. वधूवर पहिला आधी कार्यक्रम मेन काय, त्यांना आधी शुभेच्छा देतात. आधी सगळं कार्यक्रम झालं तर एक नंबर झालं. त्या दोघींनी डान्स केला आणि एक नंबर. अहो, एवढ्याशा पोरी त्यांनी डान्स केला नाही, एकदा टाळ्या त्यांच्या इथे होऊन जाऊ. आणि त्याच्यानंतर ती गाणं पण समजलं काही गेली ती खरंच मस्त म्हटलं. उगाच का खोटं का उगा बोलायचं. वा वा, तू पण एक नंबर. स्क्रिप्ट दिलेली होती, चांगलंच टोनिंग आलं होतं त्याला. फक्त एक सांगतो, सर्दी झालेली असताना आहे ना, हे करायचं नाही. स्वतः नाही बोलत. अगं असं राग मानून घेऊ नको. डोलं नको माझ्या, डोलं नको हा करू तू. डोलं कोणाकडं डोल डोलं नको करू उगाच तू. सर्दी सर्दी झाली असताना काय करायचं? मागच्या टायमात तेच झालं. मी गेलो होतो जंगलात नाकडं आणायला. नाकडं म्हणजे काय? लाकडा. लाकडं आणाय गेली होते तेव्हा झाली होती मला सर्दी. सर्दी झालेली आणि फुलपाखरांचा जो असा किलबिलाट, सगळे फुलपाखरं की नाही बाजू. अ बाबा ए, पण ह्याचं खरं सांगायचं, ह्याचं काय चुलचुलताय काय कळत नाही. एवढंसं पोरग मगाचपासनं पॅन्ट सावरू की मी बोलतो ह्या कळत नाही त्याला. पण मस्त एक नंबर आवाज इथपर्यंत येत होता. खोटं कशा बोलायचं. तर काय झालं ते, मी गेलो होतो नाकडा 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 आणायला गेलो होतो तेव्हा झाली होती मला सर्दी. सर्दी झाली असताना सगळी फुलपाखरं ना बाजूला, तर फुलपाखरं अचानक माझ्या पाठीच लागली. मला काय कळलं ना, म्हटलं सगळं एवढं रस पिऊन सुद्धा त्यांचं भागलं नाही. मी आपला धावं धावं धावं, नंतर माझ्या लक्षात आला इथनं जो शेंबूड घालायला लागला की नाही. म्हटलं काय असा थांबलो आणि कन गचकन वडला गेला वरती. काय झालं ते फुलपाखरं ना मध म्हणून तो यायला येत होते इथे. अरे सपत सांगता, खोटा नाही बोलत. वरती मधमाशा आहेत ना, कधी गचकन जातील काय समजायचं नाही. मी सांगतो, ती फुलपाखराशी माझ्या दोन नागपुडी तशी जाम झाली की नाही नागपुडी, जिथपर्यंत आलो नाही तिथपर्यंत नागपुडी उघडलेली नाही. पण बाकी मस्त गेल्या उगाच का. पण त्यानं एक चांगला करून घेतलाय. लग्न झालं की म्हणतो तुम्ही स्वतःची स्वतःची पोरगी शोधा, त्याने शोधलेली आहे.
स्वतःची पोरगी म्हणतो शोधा, तर गाण्यात कायचं होतं हिंदी मला आठवत नाही याला. हा, तर किस्सा काय झाला, मागल्या शिमग्यात ह्यांच्याकडे होतं कार्यक्रम होता. तेव्हा झालं काय, मी गुरा लावली, अशी सड्यावर गुरा लावली आणि मी असा आपल्या म्हशी शोधत होते. म्हशी शोधता काय शोधत गावत नव्हत्या म्हशी, म्हणून मी त्यांना कुकारा दिला, ये ये म्हटलं वाई वाई करून त्यांना बोलवायला लागतं. तर बोलवलं आणि मागणं कोणीचं एक्सक्यूज मी कायसं म्हटलं, म्हटलं माझा बैल इंग्लिश कधी बोलायला लागला, मला प्रश्न पडला. ता मुंबईतनं एक शिकलेला माणूस आलेला, ता म्हणतो ओ भाऊनू, म्हटलं भाऊनी नाही शिवराम, ख- म्हटलं नावात घोल नाही करायचा, शिवराम म्हटलं. ता म्हणतो शिवराम, तो म्हणतो शिवराम, म्हटलं शिवराम नव्ह शिवराम. खरं सांगतात खोटा नाही, तर असा त्याच्यासारखा मुंबईकर शिकलेला आला आणि त्यानं आधार कार्ड काढायच्या वेळी त्यानं चांगला लिहिला आणि शिवराम, आईस बापूस म्हणतो शिवराम. हो तिकडं रामाला सेतू बांधाय त्रास झाला नसेल तेवढा मला या सेतूत जाऊन त्रास झाला मेलं. तर असं त्याला म्हटलं मी शिवराम म्हण, हा म्हणतो शिवराम. ता म्हणतो मला जायचं आहे लग्न घरी, म्हणजे कोणाकडं सप्रे भाऊंकडे जायचं. म्हटलं जाऊया, तुला सांगतो, म्हटलं वाट सांगतो. ता कायसा कॅमेरा कायसा लावला, ता कॅमेरा लावला आणि त्याला म्हटलं तिकडून डाव्या अंगात बोलायचं. तो म्हणतो वलान, म्हणतो वलान काय माहीत नाही, वलन म्हटलं वलन वलन माणूस असा वलतो नाही काय, का म्हटलं वलान घ्यायचा, पुढे जाऊन लागेल तुला खलान. तो म्हणतो घालनात ना जायचा, म्हटलं घालनात ना नाही जायचं, नाही तर कुयलं लागतील कुयलं. ता म्हणे व्हॉट्स कुयलं, म्हटलं तुला कुयलं नाही माहीत? तो नाही म्हणतो नाही नाही, म्हटलं कुल्याला लागलं कीच करते. तर असा त्या विषय. तर त्याला म्हटलं घालण्याच्या बाजून जायचं. त्या घालण्याच्या बाजून गेला आणि पुढे जाऊन म्हटलं तुला एक जखनीचा आंबा लागेल. जखनीचा आंबा म्हण जखनीचा आंबा म्हणजे काय, म्हणतो जखनीच्या आंब्याच्या वरनं जायचं. तर म्हटलं जखनीच्या आंब्याच्या वरनं नाही, नाही तर जखीन मानगुटीवर बसेल, जखनीच्या आंब्याच्या खालनं जायचं आहे. तो म्हणतो आमच्याकडे हापूस आंबा आणताव, तो म्हटलं आम्ही तिथनं पेट्यावरून पाठवताव. ता म्हणतो बिटकी आंबा, बिटकी आंबा केवढा एवढा नक्का एवढा असतो की नाही हो, असा एकदा गपकन खाल्ला की एकदा साल काढायची एकदा कोय काढायची, इशय खालास बावा तू झालं की तुझा बिटकी आंबा दाखवून ये जा मस्त.
एकदम ता बिटकी आंबा एक नंबर. आणि त्याच्यानंतर म्हटलं पुढे जाऊन तुला लागेल पाकाडी. ता म्हणतो व्हॉट्स पाकाडी? ता म्हणतो आकाडी गटारी. म्हटलं आकाडी गटारी नव्हे, पाकाडी म्हटलं. तर म्हटलं गटारी बोलला, म्हटलं भोकाचं वडं करतात तुमच्याकडे? ता म्हणतो नाही, भोकाचं वडं करत नाहीत. आता भोकाच्या वडाची रेसिपी सांगतोय, सगळ्यांनी नीट ऐका. तर भोकाचं वडं कसं करायचं म्हटलं, काय करायचं, अशी परात ठेवायची. म्हटलं तुझी वरात आले नाही म्हणतो. मग म्हटलं परात काय घालणार तुला? परात ठेवायचा, मध्ये पिठाचा गोला ठेवायचा आणि हलूच थोडासा गोला घ्यायचा, तर हातावर ठेवायचा, थोडंसं पाणी लावायचं. असं म्हणजे असं नव्ह, आत्ता ह आहे म्हणून हेच लावलं. थोडंसं पाणी लावायचं आणि थापायचं, असा थाप थाप थापायचा, या हातावर ना या हातावर घ्यायचा, परत थोडंसं पाणी लावायचं, मधी त्याला भॉक पाडायचा. भॉक पाडलं की तलनी लावलेली असेल, अशी लाकडा पुढं करायची आणि जरा तेल तापलाय काय बघायचं. म्हणजे काय होतं, मिठाचं प्रमाण कमी जास्त असेल तर बरोबर होता. जरा तेल तापलाय काय करायचं आणि हलूच वाडा सोडायचा आणि करापला की वरती येतो. आणि ता म्हणायला लागला झारा घ्यायचा आणि काढायचा. म्हटलं हे झारं आणि आत्ता आलं. तर त्या आजोबांच्या हातात ती काठी बघताय, ती काठी घ्यायची, भोकात घालायची, वडा बाहेर. झाड ते झाड बिर आत्ता आलं तेव्हा काय असं होतं. म्हटलं पुढं जाऊन म्हटलं तरी म्हणतो पाकाडी मला कळलेलं नाही. म्हटलं पाकाडी म्हणजे दोन भावांच्या मधी ग्रामपंचायतवाले भांडणं लावतात आणि मध्ये जो रस्ता करतात ना त्याला पाकाडी म्हणतात, असं त्याला सांगितलं. पाकाडी आणि त्याच्यावर चिरेबंदी सिमेंट घालतात. मोठा कोणता तरी येतो त्याचं उच्चाटन करतो. त्या उच्चाटन करून सहा महिन्यात बघाय गेला तर त्याचा चिरा खैलीकडं आणि सिमेंट खैलीकडं या कलत नाही, त्याला पाकाडी म्हणतात. असा त्या हिशोब म्हटलं पाकाडीतनं सावकायचा पाय बघून जा. तर त्यानं म्हटलं शेणाचा पो होता पायाखाली, त्यानं पाय त्याचा भरला त्याच्यात. म्हटलं का म्हणे व्हॉट्स पो? म्हटलं तुला पो नाही माहीत? म्हटलं तुमच्या इकडे दूध कोण देतो? ता म्हणतो भैया. अरे भैया तसं नव, दूध कोण देते? म्हैस देते ना दूध. ता म्हणतो होय. म्हटलं म्हशीचा पो. ते त्याने लिहून घेतला ना काय सर. म्हटलं तुला माहीत नाही म्हशीचा पो तो? नाही म्हणतो. तो म्हणतो किती म्हशीला किती पो. आता किती म्हशीला किती ते आमचं नाही आम्ही मोजलेलं, त्याचं काय मोजायचं आहे.
किती म्हशीला किती पू, ह्या काय प्रश्न झाला? म्हटलं तर सगळं खाण्यावर असतं. त्या खाण्यावर असतं म्हटलं. आणि पाकाडीतनं पुढं गेलास, पाकाडीतनं पुढं गेलास की तिथं लागेल तुला पर्याय. तर म्हणतो माहिती आहे त्या अशा उडतात त्या. म्हटलं त्या पर्याय नव्हे, अरे जून जुलैमध्ये खालखाल खालखाल वाहतो. ता कायसा करे जून जुलैमध्ये खाल खाल खाल. म्हटलं ह्याच्या पर्यायच पाणी नाही. जून जुलैमध्ये खालखाल खालखाल वाहतो आणि मे महिन्यात धोवाय पाणी नसतं. गाई गुरा गाई गुरा धोवाय पाणी नसतं. म्हटलं त्या पर्यातनं गेलास की पुढं बांधावरनं पहिलं जर लाईटचं घर दिसेल तर म्हटलं सफऱ्यांचं. हा म्हणतो चालेल, पण हे मला म्हणतो कठीण वाटतंय. मग म्हटलं नराम कसं करून देऊ? म्हटलं नराम ह्याच्यात काय करू शकत नाही, मी तुला सोडाय येतो. तर सोडाय येतो तर झालं सगळं, त्याला आणून सोडला इथं. आणि आज कार्यक्रम आहे, बाकी काय म्हणत नाही मी. आज कार्यक्रम सगळे लाईटी बिटी एक नंबर कार्यक्रम झालेला आहे, खरं सांगतो. तर खरं सांगतो, खोटा नाही, शपथ सांगतोय. तर मंचुरियन बिंचुरियन एक नंबर होता, काय सांगू तुम्हाला. अजून काय जण तिथे जायचं. पा पाणीपुरी हो विसरणार आहे काय, थांबा. पाणीपुरी तर एक नंबरच होती, खोटा कशा बोलायचं. तर पण एक नंबरची बोलतात आहेत, एक नंबर, खरं सांगतो, मस्त एक नंबर. वाईट वाटून घेऊ नका, सगळं मस्करीत चाललेलं आहे. आणि तुम्हाला सांगायचं झालं म्हणजे तर पेंटी बिंटी घालायची सवय नाही हो, सगळं आवलून चिवलून आहे सगळं आज. पण होतं काय, या चांगल्या टायली पांढऱ्या टायली मारल्यात ना की हाफ चरडीवर येता येत नाही हो. आता काय झालं, मी घालतो चरडी ही, माझी गावातली चरडी आहे ही घालतो मी चरडी. पण ह्या चरडीत काय होतं, घालणाऱ्याला काय फरक वाटत नाही, बाजूचे बाकी बाजूला जातात. ही चड्डी खरं सांगतोय सगळ्या मापात मिळते, खरं सांगतोय. आता बघा ही चरडी एवढी आहे, आता ह्या ह्या लहान पोराला पण होईल, दाखवतो हे बघा, लहान पोर पण राहील त्याच्यात. एवढं चड्डीचं माप नाही, सगळे माणसं बसू शकतात अशी चड्डी. पण काय होतं माहिती आहे, ह्या गाडी गाडीवर घातलं ना की त्याचं पतंग होतं, असा विषय. म्हणजे काय होतं, चालवणाऱ्याचा नाही, समोरनं बघणाऱ्याचा ॲक्सिडेंट होतो, चालवणाऱ्याला काय नाही. आणि काय होतं, हे स्टायली बिली सगळं आहे ना, त्यामुळे ते सगळं दिसतं, म्हणजे सगळं ते कळेल तुम्हाला. आणि ती सनया खोटा कशा बोलायचं, ह्याच्यावर सगळी सिरियल गेला. तिचं जरा चिटवेरी होतं, माझं जरा पटेरी आहे, पण लक्षात घ्या गारवा सेमच आहे. तर आज मी छोटासा मी सादर केलेला आहे. धन्यवाद मला सादर केल्याबद्दल.